मागील काही दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील भाविक भक्तांमध्ये महाकाली माता मायक्का देवीच्या यात्रेचा मोठा माहोल सुरू असल्याचं दिसतंय. विविध राज्यातून लाखो भाविक या यात्रेनिमित्त चिंचली येथे जातात. नुकतीच 16 फेब्रुवारीला देवीची यात्रा ही सुरू झाली. पण आदिमाया शक्तीचा अवतार म्हणून श्रद्धा असलेल्या महाकाली माता मायक्का देवीची महती नेमकी काय आहे हेच आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौरी बायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील चिंचली हे कृष्णा नदी काठावरील गाव हे देवीचं मुख्य स्थान. या देवतेने किल्ली आणि कट्टी या दोन राक्षसांचा वध केल्याची आख्यायिका आहे. ओल्या झाडाला आग लावणारी आणि वाळलेल्या झाडाला पालवी फोडणारी ही देवी असल्याचं मानलं जातं. या देवीच्या छबिनांमध्ये नंदी आणि घोड्याला मानाचं स्थान असतं. पत्रकार दाजी कोळेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार मायक्का देवीला सर्व जाती धर्मातील लोक मानतात. या देवीला महाकाली माता, mayakka devi, मागजेबाई, मायबाई, अक्का मायवा अशा विविध नावांनी ओळखलं जातं. माकुबाई ही बिरोबाची बहीण असल्याचं मानलं जातं. शेती आणि पशुपालनाशी निगडीत असलेला समाज घटक या देवीला कुलस्वामिनी मानतो. मायक्का देवीच्या भक्ती परंपरेमध्ये अनेक विधी हे केले जातात. दूध घालणे, लिंब नेसणे, वारी मागणे, दंडवत घालणे, सुहासिनी घालणे आदी परंपरा या जपल्या जातात. रविवार हा देवीचा भक्तिवार असून पौर्णिमे दिवशी इथे विशेष गर्दी होत असते. तसंच 3 वर्षातून एकदा ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त म्हणजेच दुधाची पौर्णिमा दूध शिजवण्याचा मोठा उत्सव हा पार पडत असतो. यालाच कर्नाटकात हब असं म्हणतात. मायक्का देवीची यात्रा दरवर्षी माघ महिन्याच्या पौर्णिमेपासून भरायला सुरुवात होते. ही यात्रा पुढे जवळपास 15 दिवस चालूच असते. पौर्णिमेच्या चौथ्या दिवशी बंधुनगरी आरेवाडीकरांकडून मानाचा नैवेद्य तिला दिला जातो. मग यात्रेला सुरुवात होते. त्यावेळी अक्का मायवाला बंधुनगरीकडून साडी चोळीचा आहेर घेऊन माहेर केलं जातं. या यात्रेला माणदेश भागातील अनेक भाविक बैलगाडीने जात असतात. बैलगाडीने जाऊन यात्रा करण्यासाठी भाविक भक्तांची तयारी मात्र 1-2 महिन्यांपासून सुरूच असते. त्यामध्ये प्रामुख्याने ढोल कैताळ तयारी करणे, बैलजोडीची व्यवस्था, बैलांचे चारा खाद्य बनवणे, बैलांना सजवणे, खायचे गोडधोड पदार्थ करणे, उन्हापासून संरक्षण मिळवण्यासाठी गाडीला तठ्ठ्या बांधणे, निशाण बनवून गाडीला लावणे, काही जण तर आपल्या नावाचे बॅनर देखील गाडीला लावतात. तर अलीकडे सोलर प्लेट बैलगाडीवर लावून त्या विजेवर लाऊडस्पीकर देखील माकुबाई व बिरोबाच्या ओव्या आणि गाणी लावून सजवलं जातं. मुंबई ठाणे परिसरासह पुणे शहरातील भाविक हे ट्रॅव्हल्सने जाऊन यात्रेचा आनंद घेतात. 30-40 वर्षांपूर्वी मुंबईतील गोदी कामगार, देवनारमधील मेंढपाळ कामगार व इतर मुंबईकर यांची चिंचलीला जाताना मानकूर येथे मोठी गर्दी होत असे.
त्यावेळी वाहनांवर लावलेल्या लाऊडस्पीकरमधील देवाच्या गाण्यांनी वातावरण अगदी भक्तिमय होत असे. मायाक्का देवीची चिंचली यात्रा म्हणजे एक मोठा सणच. एवढी मोठी तयारी आणि त्यातून मिळणारा आनंद पाहता हा एक इव्हेंटच असल्याचं दिसून येतं आणि त्यात बैलगाडीने जाणे हा एक वेगळाच आनंद असतो. त्यामुळे चिंचलीच्या माकुबाईची यात्रा ही एक वेगळाच आनंद आणि अनुभूती देणारी भक्तिभावनेने भरलेली आणि भारलेली यात्रा आहे.